गोवा बनावटीची दारू वाहतूक करणारा ट्रक वैभववाडी पोलिसांनी ताब्यात घेतला. ही कारवाई करूळ चेकनाका येथे सोमवारी रात्री तीन वाजता केली आहे. ट्रक चालक व मालक यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात आला आहे. राकेश राजू हडपद व निलेश साहेबराव साळुंखे, राहणार शिरोळ, कोल्हापूर अशी त्यांची नावे आहेत. ट्रकमधून सुमारे तेवीस लाख बावन्न हजार रुपयांची गोवा बनावटीची दारू व सुमारे अठरा लाख रुपये किमतीचा ट्रक असा एक्केचाळीस लाख बावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सोमवारी करूळ चेकनाका येथे पोलीस कॉन्स्टेबल हरीश जायभाय, अजर बिलपे ड्युटीवर कार्यरत होते. रात्री गोव्याहून कोल्हापूरकडे जाणारा ट्रक तपासणीसाठी थांबवला. चालकांकडे चौकशी केली असता ते कधी नागपूरला व नंतर कोल्हापूरला जात आहे अशी विसंगत व उडवाउडवीची उत्तरे दिल्यामुळे पोलिसांना संशय आला. पोलिसांनी ट्रकच्या हौदात पाहिले असता ट्रकमध्ये दारूचे बॉक्स असल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यांनी तातडीने याबाबत वैभववाडी पोलीस ठाण्यात माहिती दिली. पोलीस निरीक्षक मनोज सोनवलकर, पोलीस किरण मेते हे तात्काळ करूळ चेकनाका येथे दाखल झाले. ट्रकचा पंचनामा करून ट्रक पोलीस ठाण्यात आणून दारूची मोजदाद करण्यात आली. ट्रॅकमधून सातशे बॉक्स, प्रत्येक बॉक्समध्ये एकशे ऐंशी मिलीच्या अठ्ठेचाळीस बॉटल होत्या, असा सुमारे तेवीस लाख बावन्न हजार रुपयांची दारू व अठरा लाखाचा ट्रक असा सुमारे एक्केचाळीस लाख बावन्न हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आठ दिवसात गोवा बनावटीच्या दारूवर ही दुसरी कारवाई वैभववाडी पोलिसांनी केली. आठ दिवसापूर्वी कुसूर येथे पाच लाखाची गोवा बनावटीची दारू जप्त केली होती. आतापर्यंतची गोवा बनावटीची ही सर्वात मोठी कारवाई आहे. अधिक तपास वैभववाडी पोलीस करत आहेत.